भारतीय डाक राष्ट्रीय पोस्ट सप्ताहाचं आयोजन सांगली पोस्ट ऑफिसच्या वतीनं करण्यात आलं. सांगली जिल्हास्तरीय पोस्ट तिकिटाचं प्रदर्शन सांगलीच्या बापटबाल मंदिरामध्ये भरवण्यात आलं. यामध्ये कला, क्रीडा, सांस्कृतिक, इतिहास यांच्या तिकिटाचा खजिना उपलब्ध केला. हा सप्ताह पाच ते पंधरा ऑक्टोबर या दरम्यान सर्व पोस्ट ऑफिसमध्ये भरवण्यात आला होता. या प्रदर्शनाचं उद्घाटन नितीन खाडीलकर लिमये यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. पवार, अधीक्षक ए के नाईक, सांगली डाकपालचे ए के साळुंखे आदी कर्मचारी यावेळी उपस्थित होते.
इतिहास यावरच्या तिकिटांचा प्रदर्शनाचा समावेश होता. हा करीत असताना मुलांना त्याचा अभ्यासाकरता उपयोग व्हावा हाही हेतू होता. तसेच नागरिकांनी पोस्टाच्या तिकिटाविषयी जागरूकता निर्माण व्हावी आणि त्याचा छंद म्हणून त्याचा उपयोग व्हावा हाही उद्देश होता. आज पंधरा ऑक्टोबर रोजी प्रदर्शनादरम्यान माय स्टॅम्पचे उद्घाटन करण्यात आले. या माय स्टॅम्पच्या संकल्पनेत कोणत्याही नागरिकाला स्वतःचा स्टॅम्प तीनशे रुपयेमध्ये करून मिळणार होता. तर सर्व नागरिकांनी याचा अवश्य लाभ घ्यावा. ही सुविधा सांगली प्रधान कार्यालयात अजून एक महिना उपलब्ध करून देण्यात येईल.